श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 22 ऑगस्ट. आजचे बोधवचन. प्रत्येकाला त्याची गरज भागेल एवढे भगवंत देतच असतो, म्हणून जे आहे त्यात समाधान मानावे. श्रीराम. अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या प्राथमिक गरजा आहेत, पण अर्धनग्न अवस्थेत अर्धपोटी राहून कोट्यावधी जनता चंद्रमौळी झोपडीत मृत्यूच्या प्रतीक्षेत आहे. याचा दोष भगवंताकडे नसून तो आपल्यातील मूठभर लोकांच्या स्वार्थांध वृत्तीकडे आहे. समाजाचे रक्षकच त्याचे भक्षक झाले आहेत. आसुरी प्रवृत्तीचा प्रभाव समाजावर फार पुरातन काळापासून आहे. रावणाची सोन्याची लंका होती, पण तीच सुवर्ण लंका ही देवांची बंदीशाळा होती. सत्य आणि असत्याचा संघर्ष हा सनातन आहे. सत्यमेव जयते पण सिद्ध तत्व आहे. अंतिम विजय सत्याचाच आहे. शेरा सव्वा शेर या न्यायाने रावणाला राम भेटणारच भेटणार. सांप्रत दैनिक पत्र हाती पडले की ऊर दडपतो. घोटाळेच घोटाळे. प्रचंड आर्थिक घोटाळ्यांच्या वर्णनाने दैनिकांचे रकाने भरभरून वाहत असतात. दूरसंचार खात्याचा 1.75 लाख कोटी रुपयाचा घोटाळा, कॉमनवेल्थ क्रीडानगरीचा कोट्यावधींचा घोटाळा, अनेक गृहनिर्माणात भ्रष्टाचार, आयुर्विमा, सरकारी, खाजगी, सहकारी बँका, साखर कारखाने, शासन यंत्रणा, शिक्षण इत्यादी क्षेत्रे भ्रष्टाचाराने बरबटलेली आहेत. निवडणुका हा लोकशाहीचा पायाच भ्रष्टाचाराने डळमळीत झाला आहे. लोकशाहीच अनितीने आणि अधर्माने किडलेली आहे, तर सामान्य जनांचा वाली कोण?
प्रत्येकाला त्याची गरज भागेल एवढे भगवंत देतच असतो. पण हे झारीतील शुक्राचार्य आड येतात. एका बाजूला एका जेवणासाठी 4-5 हजारांचा सहज खर्च करणारे चंगळवादी, तर दुसरीकडे अन्नान्न करणारे भूकबळी. आपली भाकरी खाणे ही प्रवृत्ती, दुसऱ्याची ओढून खाणे ही विकृती व आपली भाकरी दुसऱ्याला देणे ही संस्कृती होय. पण दुष्काळ संस्कृतीचा आहे, भाकरीचा नाही. ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथाः मा गृधः कस्यचिद्धनम्. गिधाडाप्रमाणे दुसऱ्याचे हिसकावून घेऊ नये या तत्वाचाच विसर पडला आहे. मृतप्राय समाजाचे लचके तोडणारी गिधाडे गोळा झाली आहेत. पण काळोखातही आशेचा किरण दिसतो. घोटाळ्यांच्या वृत्तांनी भरलेल्या दैनिकात 18 किंवा 19 नोव्हेंबर 2010च्या अंकात एक तामिळनाडूतील कोइंबत्तूरची बातमी होती. नारायणन कृष्णन मोठ्या नोकरीसाठी परदेशात जाणार होता, म्हणून देवदर्शनासाठी मंदिरात गेला. रस्त्यावर एक भिकारी आपलीच विष्ठा कागदावर ठेवून भीक मागत होता. ते पाहून नारायणन विषण्ण झाला. त्याने भिकाऱ्याला भरपेट भोजन दिले. नारायणनने परदेशात जाणे रहित केले. कोइंबत्तूरच्या 100 किलोमीटर परिसरातील भिकाऱ्यांना सहकाऱ्यांच्या मदतीने तो गेली 8 वर्षे अन्नाची पाकिटे वाटतो. आजपर्यंत त्याने 12 लाख अन्न पाकिटे वाटली. अमेरिकेतल्या CNN नेटवर्कने त्याचा समाजकार्याबद्दल यथोचित गौरव केला. मानवता अजून जिवंत आहे. एक किरण डोकावतो आहे. सूर्योदय होऊन प्रकाशाची दिवाळी होण्यासाठी वाट पाहायला हवी. सोन्याच्या लंकेचं भस्म करणारा रामदूत येणार आहे. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम यासाठी भगवान अवतरणार आहेत.
तोपर्यंत महाराजांच्या वचनावर श्रद्धा ठेवून namsmaran करावे आणि जे आहे त्यात समाधान मानावे. ईश्वराला तेवढेच मागावे की हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती संपदा, संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी. भगवंत न्यायी आहे. मानवाने अंतर्मुख होऊन चित्तशुद्धी करावी म्हणजे पटेल की प्रत्येकाला त्याची गरज भागेल एवढे भगवंत देतच असतो. म्हणून जे आहे त्यात समाधान मानावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.